लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता, ज्याची आपल्याला सगळ्याला आतुरता लागलेली आहे, हा हप्ता कधी भेटणार आहे? तर लाडक्या ताईंनो बघा, सरकारचा आज मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. वितरण वाटप होण्याचे या ठिकाणी आज न्यूज देण्याची मोठी शक्यता आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो काय काय गोष्टी असणार आहेत, काल या ठिकाणी नवीन GR आला होता, तो शेवटचा GR असेल. आता बघा याच्यानंतर निर्णय काय होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघायचा आहे. आणि बघा लाडक्या ताईंनो, फक्त आपल्याकडे 2 ते 3 दिवस आता शिल्लक राहिले. 6 जुलैपर्यंत तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं आहे, 6 जुलैपर्यंत आपल्याला फक्त वाट बघायची आहे. 100% तुम्हाला गुड न्यूज भेटणार आहे. तर नेमकी काय बातमी आहे, कोणत्या स्वरूपात तुम्हाला पैसे भेटणार आहेत, 1500 भेटणार आहेत, 2100 भेटणार आहेत का 3000 भेटणार आहेत, या सगळ्यांची चर्चा या आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. लाडके ताईंनो आता बघा अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशन चालू आहे, जवळजवळ तिसरा चौथा दिवस असा असणार आहे आणि त्या अधिवेशनाच्या दिवसामध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणीवर नक्कीच मोठा आज निर्णय होणार आहे आणि त्याच्याबद्दलची ही बातमी असणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, काळजीपूर्वक बघायचा आहे, कारण की सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर ही मी माहिती सांगत आहे. बघा तुम्हाला संध्याकाळपर्यंत गुड न्यूज भेटून जाईल, काळजी करायची गरज नाहीये. चला या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत ते म्हणजे 29 जूनला या ठिकाणी बघा लाडक्या ताईंनो 29 जूनला एक मोठी गोष्ट घडली होती, ती म्हणजे आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी पैसे मंजूर केले होते, म्हणजे तुमचा या ठिकाणी निधी मंजूर केला होता. तर 29 तारखेला अजितदादा पवार यांनी 3600 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी टेन्शन घ्यायची गरज नाहीये. जो 12वा हप्ता आहे, जून महिन्याचा हप्ता आहे, ज्याला लागणारा पैसा आहे तो त्यांनी मंजूर केला 29 तारखेला. फक्त त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की बाबा उद्या पैसे जमा होतील, तिथे काही झालं नाही. मागच्या महिन्यामध्ये पण असं सेम झालं होतं, मे महिन्यामध्ये पण सेम झालं होतं. त्यांनी काय सांगितलं होतं 20 मेला की बाबा मी या ठिकाणी 3,750 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केलेत आणि 2-3 दिवसामध्ये पैसे जमा होतील. तर या ठिकाणी त्यांनी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, पण त्याच्यामुळे त्याच्यानंतर 8 दिवसाचा या ठिकाणी फरकानुसार पैसे जमा झाले होते. तर आता पण सेम या ठिकाणी त्यांनी सांगितलंय 29 तारखेला पैसे मंजूर झालेले, त्यांचं काम त्यांनी करून टाकलंय. आता पुढे DBT पुढे या ठिकाणी सरकारकडे या ठिकाणी आलेली आहे आणि त्याच्यानुसार वेगवेगळ्या निधी कसा मंजूर करायचा यानुसार 3 नवीन GR आले होते. बघा लाडके सगळ्यात पहिला 30 तारखेला GR आला, 30 जूनला एक GR आला, तो GR number 1 होता. तो GR मध्ये पहिला फक्त त्यांनी सांगितलं होतं की बाबा हे जे 36,000 कोटी जे आहेत ते या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. कोणत्या हप्त्यासाठी? 12व्या हप्त्यासाठी, म्हणजे जून महिन्याचा हप्ता जो असतो तुमचा, तो जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी मंजूर झालेला आहे. या स्वरूपात या ठिकाणी ऑफिशियल नोटिफिकेशन म्हणजे GR आला होता 30 तारखेला. आता त्याच्यानंतर बघा पुढचा एक GR आला तो म्हणजे 1 जुलैला. बघा GR बद्दल पण खूप छान स्वरूपाची माहिती तुम्हाला सांगत आहे लाडके ताईंनो. GR नेमका वाचायचा कसा असतो ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे.
कारण की अशी स्वरूपाची सोप्या स्वरूपाची माहिती तुम्हाला लवकर समजणार नाही, त्याच्यामुळे एकदम सोप्या भाषेमध्ये GR म्हणजे काय ते तुम्हाला सांगतोय. पहिला GR आला होता तो फक्त पैसे मंजूर करण्याचा वितरणाचा GR होता. दुसरा GR आला बघा, दुसरा GR आला 1 जुलैला. 1 जुलैला दुसरा GR आला. बऱ्याच लाडके त्यांना वाटलं तर सरकार नेमकं काय करायला, सरकार GR वर GR टाकायले, असं नाही लाडके ताईंनो, ह्याच गोष्टी तुम्हाला समजत नाहीयेत आणि त्या गोष्टी तुम्हाला मी सोप्या भाषेत समजून सांगायलो. बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी अफवा पसरले जातात की बाबा हे GR काढायले सरकार, नवीन नवीन GR टाकायले, असं होईल तसं होईल, असं काही नाहीये लाडक्या ताईंनो. हे GR नीट समजून घ्या, GR मध्ये काय लिहिले ते समजून घ्या. प्रत्येक GR वेगवेगळा आहे ते समजून घ्या. पहिला GR होता तो वितरणाचा GR होता, 36,000 कोटी सॉरी 3600 कोटी रुपयाचा मंजूर केलेला GR होता. दुसरा जो GR आला होता 1 जुलैचा, तो GR होता आदिवासी विभागातून तुमचे पैसे, म्हणजे त्या ज्या लाडक्या ताई असतात आदिवासी विभागामध्ये त्यांचे पैसे त्यांना या ठिकाणी काहीतरी 360 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्याचा हा दुसरा GR होता. आदिवासी विभाग या विभागात जसं महिला व बालविकास विभाग असतो तसंच या स्वरूपात एक आदिवासी एक विभाग असतो, त्यांच्यातला निधी या ठिकाणी त्यांना मंजूर केल्याचा हा GR होता. तो लाडक्या बहिणीला मंजूर केल्याचा हा GR होता दुसरा. आता तिसरा GR आला 2 जुलैला. 2 जुलैला म्हणजे काल रात्री किंवा काल संध्याकाळी एक GR आला होता. त्या GR मध्ये स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, तो तुम्हाला GR पण दाखवतो. या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती ज्या आहेत किंवा बौद्ध धर्मातील जो जो पैसा असतो, निधी असतो, तो या ठिकाणी मंजूर करण्याबद्दलचा काहीतरी 490 काहीतरी असं काहीतरी आहे, तुम्हाला आकडेवारी ते नंतर मी सांगतो. तर तेवढा निधी मंजूर करण्याचा हा GR होता. म्हणजे तिन्ही पण GR वेगवेगळे आहेत, हे पण गोष्ट लक्षात ठेवा. एकदम सोप्या भाषेत तुम्हाला मी तिन्ही GR चा अर्थ सांगितलेला आहे लाडक्या ताईंनो. आता तुम्ही म्हणताल की सर आता GR तर झालाय, सरकार निर्णय तर झालाय की पैसे वाटप करायचे, पैसे पण आम्हाला पुढे ढकलले त्यांनी, आता नेमकं होणार काय? तर लाडक्या ताईंनो बघा, आज आहे 3 जुलै. आज किती आहे? 3 जुलै. आणि लक्षात घ्या का अधिवेशन चालू आहे. काल देखील या ठिकाणी मोठा लाडक्या बहिणीनुसार या ठिकाणी लाडक्या बहिणी अधिवेशनामध्ये मुद्दा गाजलेला आहे. तर आज या ठिकाणी गुड न्यूज भेटण्याची शक्यता आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, तू पुन्हा रात्री परत म्हणताल की सर कसं काय नाही आली. मी सांगतो तुम्हाला आज शक्यता आहे, भरपूर दाट शक्यता म्हणू शकतो. तर आज 100% तुम्हाला शक्यता आहे की बाबा आज या ठिकाणी वाटपाची बातमी येणार आहे किंवा आज संध्याकाळी किंवा उद्या वाटपाची तुम्हाला सुरुवात पण होताना दिसेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही बातमी जी आहे या ठिकाणी आदिती तटकरे मॅडम ज्यावेळेस बोलतील, त्यांच्या ट्विटर अकाउंटला वगैरे ज्यावेळेस येईल त्यावेळेस हे पुढे समजून येईल. पण त्या वेळेस आदिती तटकरे पत्रकाराशी बोलतील किंवा रिपोर्टरशी बोलतील किंवा त्यांच्या ट्विटरवर टाकतील, त्यावेळेस सगळ्यात पहिला व्हिडिओ आपल्याकडे तुम्हाला पाहायला मिळेल. पण तरी पण तुम्हाला एक पॉझिटिव्ह सकारात्मक राहण्यासाठी एक गोष्ट सांगतोय, आज तुम्हाला या ठिकाणी मोठी बातमी भेटू शकते. ते लाडक्या त्यांना कुणाकुणाला वाटतंय की आज वाटप सुरू होऊन दे बाबा, एकदाच वाटप सुरू झालं म्हणजे कमीत कमी आम्हाला 12वा तर हप्ता भेटेल आणि 4-5 दिवसानंतर जुलैला पण आपण या ठिकाणी मागणी करू म्हणजे जुलैचा पण हप्ता भेटेल. कारण अधिवेशन चालू आहे, 18 जुलैपर्यंत अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि त्यामध्ये आपल्याला मुद्दा मांडायचा आहे. जुलै महिन्याचा हप्ता आपल्याला जुलै महिन्यात पाहिजे. जूनचा महिन्याचा हप्ता लगेच आम्हाला टाकून द्या या 2-3 दिवसामध्ये आणि जुलै महिन्याचा हप्ता पण आम्हाला लवकरात लवकर पाठवून द्या. म्हणजे या महिन्यामध्ये आम्हाला कशी करून 3000 रुपये हवे. जुलै महिन्याचा हप्ता, 13वा हप्ता पुढच्या महिन्यात नको आम्हाला. सरकारकडे आपल्याला एक हात जोडून मागणी करायची, विरोधी पक्षनेते जे असतील त्यांना पण मागणी करायची की बाबा लवकरात लवकर हा मुद्दा पुढे घ्या आणि आम्हाला लवकरात लवकर 12वा आणि 13वा हप्ता लवकरात लवकर देऊन टाका, आम्हाला बाकीचं काही नको. आणि 2100 रुपये राहिला तो मुद्दा 2100 रुपयाचा, तो पण आम्हाला लवकरात लवकर टाकून द्या, कारण की 2100 रुपये पण चालू करण्याचं आश्वासन या ठिकाणी सरकारने दिलं होतं आणि ते सरकारचं जे आश्वासन होतं ते सरकारने लवकरात लवकर पूर्ण करावं अशा स्वरूपाची पण मागणी आपण या ठिकाणी सरकारकडे करत आहोत. तर लाडके ताईंनो, कोण कोण सहमत आहे की बाबा 3000 रुपये आम्हाला पाहिजेत म्हणजे पाहिजेत, जून महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र पाहिजे म्हणजे पाहिजे. आपण बघा लाडके ताईंनो, जर मागणी स्ट्रॉंगपणे केली, स्ट्रॉंग म्हणजे एकदम मजबूतपणे केली, सरकारकडे आपण या ठिकाणी मजबूतपणे मागलं तरच आपल्याला भेटणार आहे. जर हातावर हात ठेवून आपण जर गप्प बसत राहिलो, तर शांत नुसतं बघत बसलो, ह्याचा व्हिडिओ बघ, त्याचा व्हिडिओ बघ, ह्याची न्यूज बघ, त्याची न्यूज बघ, असं जर करत बसलात तर काही होणार नाही, कोणी लाडक्या बहिणीसाठी पुढे येणार नाही. त्याच्यामुळे मी पुढाकार घेतलाय, फक्त माझ्या पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उभं राहा. लाडक्या ताईंनो, तुम्ही फक्त पाठबळ द्या, 100% आपल्याला मागण्या आपल्या पूर्ण करून घ्यायच्या. आणि तुम्हाला एक मोठ्या अधिकाऱ्यांना मी जे भेटलोय त्यांचे फोटो पण तुम्हाला मी दाखवत आहे आणि अजून एका अधिकाऱ्याला भेटलोय किंवा एका मोठ्या माणसाला राजकारणामध्ये त्यांना पण मी भेटून त्या आपले पत्र देत आहे, त्याचे पण फोटो तुम्हाला लवकरात लवकर पाठवेल. बघा लाडक्या ताईंनो, मी शांत बसलेलो नाही, गप्प बसलेलो नाही, तुमच्यासाठी नक्कीच झटत आहे, झगडत आहे. तुम्ही म्हणत असाल की सर हप्ता तर भेटणारच आहे आम्हाला, हो 100% हप्ता तर भेटणारच आहे, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, पण आपल्या ज्या मागण्या त्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्यात आपल्याला. हप्ता तर तुम्हाला पडते प्रत्येक महिन्याला, व्हिडिओ बघा नसा नका बघू, तुम्हाला हप्ता तर येतच राहणार, त्याच्यामध्ये काही प्रश्नच नाही आपल्याला, बरोबर. हप्ता भेटण्याच्या वेगळं आपल्याला काय करायचे, 2100ची मागणी आहे, प्रत्येक महिन्याचा हप्ता प्रत्येक महिन्यात भेटावा ही मागणी आहे, ज्या हप्ता त्याची एक तारीख फिक्स करावं ही मागणी आहे, शेतकरी ताईंना 1000 रुपये करावं ही मागणी आहे आपली. त्याच्यानंतर निराधार ताईला जे 0 रुपये भेटतात त्यांना 1000 रुपये भेटावे ही आपली मागणी आहे. ज्या ताई अजून फॉर्म ज्यांनी भरला नाही त्यांनी फॉर्म भरावे, त्यांना फॉर्म भरायला संधी भेटावी. ज्या ताईंचे फॉर्म रिजेक्ट झालेत, अपडेट करायचे बाकी आहेत, त्यांना अपडेट करायचं स्टेट हे भेटावं. ह्या अशा सगळ्या मागण्या आपल्याला घेऊन पुढाकार घ्यायचा आहे लाडक्या ताईंनो. त्याच्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट गरजेचा आहे आणि काळजी करू नका, 12वा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. या ठिकाणी 6 जुलैपर्यंत मी तुम्हाला तारीख दिली आहे, 6 जुलै, 6 जुलैपर्यंत फक्त वाट बघा, सकारात्मक राहा, उगाच निगेटिव्ह विचार करत बसू नका की सर का हप्ता येत नाही, आमचं काय हप्ता बंद झालाय का, असं काही नाही. लाडक्या बहिणीचे तुम्हाला नीती पण मंजूर झालाय, 3-3 GR आले, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. GR आला म्हणजे संबंध संपला, विषय संपला, ऑटोमॅटिक तुमच्या अकाउंटला पैसे येणार म्हणजे येणार. फक्त आज उद्या 2 दिवसामध्ये फक्त वाट बघायची आपल्याला, 100% तुमच्या अकाउंटला पैसे येणार म्हणजे येणार. इथे थांबूया. काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सरकारपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. जास्तीत जास्त शेअर करा लाडक्या ताईंनो, जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.